मित्र हो, आज मी हा व्हिडिओ कशासाठी बनवत आहे, तर जे आपल्या मोबाईलमध्ये सिम असतात, आपल्या नावाने आपल्या आधारद्वारे जे आपण सिम खरेदी करतो, आपल्या नावाने दुसऱ्या कोणाचं कोण जर मोबाईलमध्ये सिम यूज करत असेल आणि गैरफायदा घेत असेल तर त्यामुळे भावी आयुष्यामध्ये तुम्हाला अडचणी निर्माण होऊ शकतात. तर तुमच्या नावाने किती सिम ॲक्टिवेट आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. सरळ गुगलवर जावा. गुगलवर जाऊन T A P C O F type करा. T A P C O F ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. T A P C O F search करा. हे डायरेक्ट हे पेज ओपन होईल. जसं हे पेज ओपन झालं, हे T A P C O एफवर click करा. क्लिक केल्यानंतर भारत सरकारची संचार मंत्रालयाची वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर सरळ इथे मोबाईल नंबर तुमचा जे काय आहे तो नंबर टाका. नंबर टाकल्यानंतर हा कॅपका व्यवस्थित भरा. हा कॅपका भरल्यानंतर थोडंसं कॅपका व्यवस्थित भरा, नाहीतर कॅपका जर चुकीचा भरला तर तुम्हाला ओ टी पी येणार नाही. एकावन्न पस्तीस अडुसष्ट एकावन्न पस्तीस अडुसष्ट हा ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर वेट करा. हे बघा, माझ्या नावाने हे भारत सरकारची दूरसंचार विभागाची जी वेबसाईट आहे ह्यामध्ये सरळ दिसत आहे. माझ्या नावाने सहा नंबर आहेत, त्यातले माझे तर दोनच नंबर ॲक्टिवेट आहेत. तुम्हाला जर तसं वाटलं वाटत असेल की तुमच्या नावाने दुसरे पण नंबर आहेत, तुमचे जे चालू नंबर सोडून तुमच्याजवळ असलेले, तर ते नंबर तुम्ही तात्काळ बंद पण करू शकता. तर हे सरळ इथं नंबर असे सिलेक्ट करा जे तुम्हाला डाऊट येईल ते, आणि सरळ not my number not my number म्हणून तुम्ही सिलेक्ट करा. आणि हे खाली जे ऑप्शन आलं आहे रिपोर्टचा, ह्या रिपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करा. केल्यानंतर तुम्ही ही रिक्वेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचे जे नंबर दुसरे आहेत ते सगळे नंबर ऑटोमॅटिक बंद होऊन जातील. काय धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. माझं यूट्यूब चॅनल आहे KENDRE Poems. आणखीन दुसरी पण व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. जी काही माहिती आहे माझ्यानं जसं जमेल तसं की व्हिडिओ बनवलेले आहेत. तर हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि तुमच्या नावाने किती सिम चालू आहेत हे बघा, कारण जर तुमच्या नावाने दुसरं कोणी सिम कार्ड यूज करत असेल, त्याचा गैरफायदा घेत असेल तर ते तुमच्यासाठी चांगलं नाही आहे. कारण कोण कुणाला काय शिवीगाळ करू शकतो. काही तुमच्या नावाने सिम असल्यामुळं तुमच्या नावानंच तक्रार नोंद होऊ शकते. त्यामुळं तुम्ही ह्या गोष्टीला दुर्लक्ष करू नका. तात्काळ ह्या वेबसाईटवर जावा, बघा आणि तुमचे जे दुसरे कोणते नंबर असतील ते बंद करून टाका. धन्यवाद. माझे यूट्यूब चॅनल आहे KENDRE Poems. Thank you.